शहापूर उपजिल्हा रुग्णालय येथे आपण आज आलेलो आहोत. शहापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या एवढ्या तक्रारी येत आहेत, तिथे सुविधांचा एवढा अभाव आहे. आपण प्रत्यक्षात जाणून घेऊयात येथे कुठल्या कुठल्या समस्या आहेत आणि येणाऱ्या रुग्णांना काय समस्या होत आहेत. चला आपण आतमध्ये बघू. तर आपण आज येथे बघतोय का इथे कुठल्याशा मशीन येऊन पडलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत त्याचं काही स्थापना झालेली नाहीये. त्यानंतर इथे पेशंटच्या लाईन आहेत, इथे असुविधांअभावी पेशंटला येणंही मुश्किल झालेलं आहे. तर इथे रुग्णांसाठी हा वेटिंग एरिया आहे, पण येथे फॅनची सुविधा नाही. आज जर तापमान बघितलं तर बेचाळीस अंश सेल्सिअस आहे, पण रुग्णांना इथे साध्या फॅ-, फॅनचीही व्यवस्था नाही आहे. आता आपण पुढे बघूया डिलेव्हरी वॉर्ड आहे. प्रसूतीगृहाच्या इथे काय काय सुविधा आहेत आणि काय अभाव आहे आपण तेथे जाऊन बघून घेऊया. हे प्रसूती कक्ष आहे. इथे प्रसूतीसाठी येणाऱ्या मातांच्या जे काही सोबत असतील ते नातेवाईक यांना बसण्यासाठी जागा आहे. इथे साधा इथेही फॅन नाहीये, का इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. या ठिकाणी बघू तर वरची सिलिंग ही कोसळलेली आहे, अर्धी सिलिंग कोसळलेली आहे तर अर्धी आहे. जर काही दुर्घटना घडली आणि ती सिलिंग कोसळली तर या, याला जबाबदार कोण असेल? आपण इथे बघत आहोत का इथे साधारणतः बघून असं लिफ्टचं काम चालू आहे. सहा महिने झाले तरी अजून हे काम पूर्णत्वास येत नाहीये. अशी दुरवस्था या उपजिल्हा रुग्णालयाची आज झालेली आहे. इथे बघा अक्षरशः थुंकून ठेवलेलं आहे. रुग्णालयात रुग्ण बरे होण्यासाठी येतील का त्यांची तब्येत खरी खराब करून घेण्यासाठी येतील? पण सोनोग्राफी उपजिल्हा रुग्णालय असून सोनोग्राफीची मशीनच चालू नाही, ती ऑपरेट करण्यासाठी कोणी नाहीये असं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. आज ज्या गरोदर माता आहेत, ज्यांना सोनोग्राफी करायची, ज्या ग्रामीण भागातून येतात, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्यांनी कुठे जायचं? खाजगी सोनोग्राफी करायला गेले तर भरपूर पैसा लागतो. आज या गरीब मातांनी जायचं कुठे हा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. उपजिल्हा रुग्णालयात घाणीचं एवढं साम्राज्य आहे का रुग्णांच्या आरोग्याशी कोणालाही काही देणं घेणं नाही असे दिसतंय. हा पुरुष रुग्ण कक्ष आहे. आपण येथे बघूयात येथे काय काय सुविधांचा अभाव आहे.
आज बघितलं तर आत्ता कुठे ती फॅनची दुरुस्तीचं काम चालू झालेलं आहे. खाली तर रुग्णांना जिथं वेटिंगची व्यवस्था केलेली आहे तेथेच फॅन नाही आहे. पण आज जर बघितलं इथे पुरुष रुग्ण कक्ष आहे, इथल्याही फॅन नादुरुस्त आहे. आता त्याचं दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. आता आपण येथे बघतोय का रुग्णांसाठी हे जे शौचालय आहे, रुग्णां सांगण्यात येत आहे की इथे पाण्याचीच व्यवस्था नाही आहे. आज विचार करा का उपजिल्हा रुग्णालय असून त्याची जर अशी दुरवस्था आहे, अक्षरशः आतमध्ये जायची किळस येतोय. आपण येथे असलेल्या रुग्णांना विचारू का इथे इथे कुठल्या सुविधांचा अभाव आहे आणि तुम्हाला इथे आज कधीपासून तुम्ही इथे ॲडमिट झालात? एकवीस तारखेपासून. तर एकवीस तारखेपासून इथे तुम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा पुरवण्यात आल्या आणि कुठल्या सुविधा नाही?
डॉक्टर ऑपरेट करत नाही. पेशंटांना
हा ही सगळ्यात गंभीर गोष्ट आहे. बोलतायत का डॉक्टर असून ते लवकर ऑपरेट करत नाहीयेत आणि ऑपरेशन झाल्यानंतरही ते लगेच सोडून देतात.
डॉक्टर सोडून देतात बाहेर.
ऑब्झर्वेशन खाली पेशंटला ठेवायचं असेल ते न ठेवता ते डायरेक्ट पेशंटला डिस्चार्ज देऊन टाकतात ऑपरेशन झाल्याबरोबर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा,
ऑपरेशन माझं एकवीस तारखेला झाला. डॉक्टर अजून भेटले नाही, तर मला ब्लिडिंग चालू होती. मी सात वाजता डॉक्टर आले नाही.
म्हणजे तुम्हाला ऑपरेशन एकवीस तारखेला झालं, तुमचं ब्लडिंग चालू होतं तरी डॉक्टर आले नाही.
आज आले पण अजून भेटायला नाही आले.
आज डॉक्टर आलेत पण अजून भेटायला नाही आले. तेव्हापासून तुम्ही इथे असेच आहात. तुमच्याकडे आता इथे जे आहे ज्या परिचारिका आहे त्या एका वॉर्डला किती परिचारिका आहे?
आता माझा एक दोन असं दिवसाला
दिवसाला दोन. रात्री कोण असतंय?
रात्री एकच असेल.
रात्री एकच असतात. त्यांच्याकडे किती वॉर्ड असतात?
एक हा एकच वॉर्ड असतो.
एकच वॉर्ड एका परिचारिकेसाठी. येथे आपण बघतोय. आणि तुम्ही मगाशी बोलत होतात का पाण्याची इथं व्यवस्था नाहीये, तर कसं काय आहे? पाण्याची सुविधाच नाहीये. आज बघितलं तर इथे जे शौचालय आहे येथे पाणीच नाहीये, तर रुग्ण करतील काय? स्वच्छतेचं काय आहे रुग्णांच्या? इथं स्वच्छताच नाही तर तो रुग्ण उपर जिल्हा रुग्णालयात येऊन कसं काय बरे होतील? यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं ऑपरेशन झाल्यानंतर?
काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे पुन्हा डॉक्टर भेटायला आलेच नाही तुम्ही ॲडमिट झाले तेव्हापासून. एकवीस तारखेपासून आपण बघतो, एकवीस तारखेपासून आज आहे पंचवीस तारीख, एकवीस बावीस तेवीस चोवीस चार दिवस झाले तरी डॉक्टर जर रुग्णांना बघायलाच येत नसतील तर रुग्णांनी करायचं काय? हे उपजिल्हा रुग्णालय शहापूरमधील आजूबाजूच्या जे खेड्यातील सगळ्या ग्रामीण भागातील लोक इथे येत असतात, पण जर रुग्णांना इथे सुविधाच भेटणार नसेल तर रुग्णांनी करायचं काय? रुग्णांनी जायचं कुठे? आपण बघत आहोत का इथे लिहिलेलं आहे पिण्याचं पाणी, पण पिण्याच्या पाण्याची सुविधाच नाही इथे. अक्षरशः इथे कॉक नाही आणि इथे जिथे कॉक आहे तिथे पाणी नाही. आज नागरिकांना, रुग्णांना जर तहान लागली तर त्यांनी जायचं कुठे? सर्व प्रशासनाचं बिलकुलही लक्ष नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा उपजिल्हा रुग्णालयाकडे बघत नाहीये. येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाने रुग्णांच्या आयुष्याचा अक्षरशः खेळ मांडल्याचं दिसण्यात येत आहे. या उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांच्या दालनात आलेलो आहे, पण ते आज अनुपस्थित आहे. आज त्यांनाही आपल्याला काही प्रश्न विचारायचे होते, परंतु ते आज उपस्थितच नाही, तर आपण प्रश्न विचारायचे कोणाला? एक पत्रकार म्हणून आपल्याला जर कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर नक्की याचं आपल्या प्रश्नांची उत्तरं देणार कोण, जर अधीक्षकच इथे जर उपस्थित नसतील तर? आपण येथे एका रुग्णांना रुग्णांशी चर्चा करत आहोत, जे अपंग आहेत त्यांना काय काय समस्या येत आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. बोला.
सलाईन लावीत नाही, आतमध्ये जाते.
सलाईन लावत नाही, कशासाठी?
गरम
गरम होते, बीपीचा त्रास आहे, त्याचा उपचार ते योग्य करत नाही का?
इथं ओळखीच्या माणसाची कामं जास्त करतात.
यांचं म्हणणं आहे का इथे फक्त ज्यांची ओळख आहे त्यांचेच कामं केले जाते.
बरोबर आहे.
अशी जर परिस्थिती उपजिल्हा रुग्णालयाची असतील तर सामान्य रुग्णांनी जायचं कुठे, जर ओळखीवर कामं होणार असेल तर?
पगार नाही, पेन्शन नाही, तो माणूस इथंच येणार सरकार.
यांचं म्हणणं आहे का ज्या गरीब माणसाला ज्याच्याकडला ज्याला पगार नाही, पेन्शन नाही, तर अशाने जायचं कुठे? तो उपजिल्हा रुग्णालयातच येणार आहेत ना. जर अशा प्रकारे रुग्णांची इथं हेळसांड होत असेल तर रुग्णांनी याची दाद मागायची कोणाकडे? आपण बघतोय का उपजिल्हा रुग्णालयाजवळच ही जी डीपी आहे, अक्षरशः ही ज्या पोलवर लावलेली आहे त्या पोलची अवस्था बघाल तर अक्षरशः गंज लागलेला आहे तिथे. आज आपण बघतो एवढ्या वादळी वाऱ्यासह जो पाऊस येतो त्यात अनेक घरांचे छप्पर उडून गेलेले आहे. मुंबईला मागे एक होर्डिंग पडलेलं आहे. अशा स्थितीत जर ही डीपी असेल आणि ती जर कोसळली तर किती मोठी दुर्घटना घटेल. पण याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. लोकप्रतिनिधी तर इकडे धुंकूनही पाहायला तयार नाही आहेत. आज ही जर डीपी कोसळून पडली तर किती मोठी दुर्घटना घटेल याचा कोणीही गांभीर्याने विचार करायला तयार नाही आहेत.